नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यनगरी मयूर तांबडे दिव्यांग क्रांती संघटनेचा आंदोलनाचा इशारा. नवीन पनवेल दिव्यांग क्रांती संघटना व दिव्यांग उत्कर्ष सामाजिक संस्था यांच्या वतीने पनवेल महानगरपालिकेवर दिव्यांगांचा बेमुदत हल्लाबोल आंदोलन दोन एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून करण्यात येणार आहे. याबाबतचे पत्र संघटनेचे संस्थापक अध्यक्ष बी जी पाटील व पनवेल तालुका अध्यक्ष संदीप काशीद यांनी महानगरपालिकेला पाठवले आहे. पनवेल मनपाची स्थापना होऊन आठ वर्षे झाली तरी दिव्यांगांना पाच टक्के निधी व्यतिरिक्त व्यतिरिक्त अन्य कोणत्याही सुविधा पुरवण्यात आल्या नाहीत. दिव्यांगाच्या सर्वांगीण विकासाचे धोरण महानगरपालिकेने ठरवलेले नाही. त्यामुळे दिव्यांग दुर्लक्षित आहेत. दिव्यांगांनी स्वतःच्या खर्चाने उभारलेल्या सर्व व्यवसाय टपऱ्यांना व्यवसाय परवाने दिले नसल्याने व्यावसायिक दिव्यांगांना व्यवसाय कर्ज, लाईट मीटर व इतर सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे व्यवसाय परवाने व उदरनिर्वाह सर्वांगीण विकासाच्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी हे आंदोलन करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळ अपंगत्वावर मात करत स सक्षमतेकडे वाटचाल. दिव्यांग खेळाडू रेखा पडवळची प्रेरक कहाणी, अनेक स्पर्धांमध्ये यश. कोथरूड, तारीख तीन. मूळच्या विदर्भातील असलेल्या रेखा पडवळ यांना वयाच्या चौथ्या वर्षी झालेल्या पोलिओ आजारामुळे अपंगत्व आले. अशावेळी त्यांच्या घरच्यांनी निराश न होता रेखा यांना शिक्षणासाठी व सर्वसाधारण बालकाप्रमाणेच आयुष्य जगता यावे यासाठी पाठिंबा दिला. घरच्यांचा पाठिंबा आणि पुणे शहरात व्हीलचेअर बास्केटबॉल व रायफल शूटिंग करण्यासाठी मिळालेली संधी यामुळे रेखाचे खेळाडू होण्याचे स्वप्न पूर्ण झाले. रेखा सांगतात की, माझ्या आई, वडील व भावं भावंडांनी मला अपंग असल्याचे कधीही जाणवू दिले नाही. त्यामुळे पदवीपर्यंतचे शिक्षण मी सहज पूर्ण करू शकले. दोन हजार सोळामध्ये लग्न झाल्यावर मी पुण्यात आले. छोट्या गावातून शहरात आल्याचा एक फायदा झाला तो म्हणजे इथे माझी खेळात सहभागी होण्याची इच्छा पूर्ण झाली. खेळाडू होण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत मिळाली. मला ॲमेझॉन डेव्हलपमेंट सेंटर येथे नोकरीची संधी मिळाली. या कंपनीदेखील मला खेळण्यासाठी पाठिंबा दिला. व्हीलचेअर बास्केटबॉल संघात खेळण्याची पहिली संधी मला दोन हजार एकोणीसमध्ये मिळाली. राणी नावाच्या एका मुलीने माझ्याशी संपर्क केला व आम्ही पुण्यात मार्च दोन हजार एक एकोणीसमध्ये आठ दिव्यांग मुलीसोबत खेळाचा सराव सुरू केला. जूनमध्ये व्हीलचेअर बास्केटबॉलच्या राष्ट्रीय स्पर्धा होत्या. पहिल्यांदाच गुजरात संघातून स्पर्धेत भाग घेण्याची मला मोठी संधी मिळाली होती. रेखा यांनी दोन हजार बावीसमध्ये रायफल शूटिंग स्पर्धेत पहिल्यांदा भाग घेतला. पुणे जिल्हा पातळीवर स्पर्धेत त्यांनी सुवर्णपदक पटकावले, तर दोन हजार तेवीसमध्ये रौप्य पदक मिळवले. आकाश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली रायफल शूटिंगमध्ये त्यांनी दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये राष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेतला. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या पहिल्या दिव्यांग खेलो इंडिया दिल्ली या स्पर्धेतील रायफल शूटिंग प्रकारासाठी महाराष्ट्राच्या संघातर्फे खेळण्यासाठी रेखा यांची निवड झाली. महाराष्ट्राच्या संघाने त्या स्पर्धेत दोन सुवर्ण व एक रौप्य पदक जिंकले. या प्रवासात त्यांना त्यांच्या पतीची देखील भक्कम साथ लाभली. रेखा अजूनही बास्केटबॉल आणि रायफल शूटिंगचा नियमित सराव करतात. पुण्यात दिव्यांगांच्या मॅरेथॉन स्पर्धांमध्ये त्यांचा सहभाग असतो. खेळात भाग घेत असल्याने मी दिव्यांग असल्याचे कधीही वाटत नाही. कुटुंबात कुणी दिव्यांग असेल तर त्याला घरी बसवून न ठेवता जगाच्या स्पर्धेत आणा. त्याला स्वतःला आजमावण्याची संधी द्या, पाठिंबा द्या. ती व्यक्ती नक्कीच यशस्वी होईल, हे मी माझ्या अनुभवावरून सांगते. रेखा पडवळ. धन्यवाद.